कटितटपीतदुकूलविचित्रमयूखतिरस्कृतचण्डरुचे प्रणतसुरासुरमौलिमणिस्फुरदंशुलसन्नखचन्द्ररुचे जितकनकाचलमौलिमदोर्जितनिर्भरकुञ्जरकुम्भकुचे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. हे देवी, तुझ्या अंगावरील रेशमी पिवळ्या रंगाचा शालू आपल्या उज्ज्वल किरणांच्या प्रकाशाने प्रखरपणे प्रकाशणाऱ्या सूर्यालाही तुच्छ करीत आहे. सुवर्णमय अशा मेरू पर्वतालाही जिंकणाऱ्या तुझ्या सोनेरी कांतियुक्त सिंहाने गंडस्थळावर झडप घातल्यामुळे चित्कार करणाऱ्या मदमत्त हत्तीच्या गंडस्थळाप्रमाणे तुझी विशाल स्तनमंडळे शोभत आहेत. देव आणि असुरही तुझ्या चरणी नम्र झाले असता त्यांच्या डोक्यावरील मुकुटातील रत्नांच्या चमकणाऱ्या किरणांनी तुझ्या चरणांच्या नखांची प्रभा अधिकच शोभायमान होत आहे. हे भगवती, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.